पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तीन देशांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर चर्चा करण्यासाठी मुंबई विद्यापीठातल्या युरेशिया केंद्राचे संचालक डॉक्टर संजय देशपांडे आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. संजयजी नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. आज पंतप्रधान मायदेशी परतलेत. अमेरिका, पोर्तुगाल, नेदरलँड आणि सगळ्या जगाचं लक्ष, विशेषतः चीन आणि पाकिस्तानचं लक्ष जे होतं ते मुळात अमेरिका भेटीकडे. आपण अमेरिका भेटीपासून सुरुवात करू. पहिल्यांदाच ट्रम्प यांनी सूत्र हाती घेतल्यानंतर आपले पंतप्रधान पहिल्यांदा तिथे गेलेले आहेत आणि भेट व्हायच्या आधीच मला वाटतं की त्या सलाउद्दीनला जागतिक दहशतवादी घोषित करणं किंवा भारत माझा खरा सच्चा मित्र आहे असं म्हणणं, त्यांनी एक पूर्वपीठिका ट्रम्पनी तयार केलेलीच होती. पण अमेरिका भेटीचं फलित जर विचारलं तर एक थोडक्यात काय सांगता?
मागील 2 वर्षातील आपल्या पंतप्रधानाची ही 5वी अमेरिका भेट.
हो
या भेटीत आपल्या हाती काय लागले हे यापेक्षा ही भेट कशी वेगळी आहे इतर भेटींपेक्षा, मला वाटतं याचा उहापोह किंवा याची चर्चा करणे हे योग्य राहील.
हो, निश्चितच.
नुकतीच सेंट पीटर्सबर्गमध्ये शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन, ब्रिक्स या राष्ट्रांची एक बैठक झाली होती आणि तिथेच भारत आणि पाकिस्तानला शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनचे कायमस्वरूपी सदस्यत्व आपल्याला मिळालं, तसंच पाकिस्तानलाही मिळालं.
हो
तर ते त्या पार्श्वभूमीवर काही दिवसातच आपल्या पंतप्रधानांनी अमेरिका भेटसुद्धा आयोजित केली आणि अमेरिकेला ते जाऊन आले.
हो
आणि सगळ्यांना उत्सुकता होती की ट्रम्पच्या भेटीमध्ये काय आपल्याला मिळेल.
हो
तर एक वेगळं जर असं जर म्हणलं की ही भेट अशी वेगळी कशी राहते, तर ट्रम्प म्हणजे एक असं व्यक्तिमत्व आहे जे आउट ऑफ बॉक्स जाऊन नेहमी निर्णय घेतात आणि कुठल्याही चौकटीत राहून निर्णय न घेण्याची त्यांची एक वेगळी कार्यशैली आहे.
हो, बरोबर.
मग या
थोडेसे आणि ज्याला आपण बेभरोशाचे त्याचंही तसं जागतिक वर्णन केलेलं आहे राजकारणाच्या भाषेमध्ये.
बेभरोशाचे आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या भाषेमध्ये त्यांना एकदम बेभरोशाचा असं नाही म्हणता येतात, म्हणून मी आउट ऑफ बॉक्स असा मी एक असा शब्द वापरला.
हा,
तर याच्या आधारावर मी हे म्हणेन की आपल्याला काय मिळाले ह्याच्यापेक्षा म्हणजे ह्याची चर्चा न करता की या भेटीसाठी भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने फार काळजीपूर्वक आणि एकदम असं कसून अशी तयारी केलेली होती की पुढे काहीही राहू नये म्हणून.
कसून तयारी केलेली होती.
आणि पंतप्रधानाची ही पहिलीच भेट होती त्यानंतर ट्रम्प बरोबर, आणि त्याच्या पार्श्वभूमीवर हे बघता की अनेक मुद्दे त्यांनी चर्चेस आणलेले होते आणि मला वाटतं म्हणजे सर्व असं की फलित असं झालं असं वाटत नाही मला.
हो, बरोबर बरोबर.
हां,
याचं कारण सर असं आहे की मुळात अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष हा नेहमी आपण म्हटलं की देशाची त्या व्यावसायिक हितसंबंध जपण्यात त्याचं जास्त हे होतं, कारण त्या देशाचे आव्हान आणि आपल्या देशाचे आव्हान यात जमीन आसमानाचा फरक आहे. जेव्हा तुम्ही दोन पंतप्रधान किंवा दोन राष्ट्राध्यक्ष भेटतात त्यावेळी जास्त प्रकर्षाने जाणवतो सुद्धा. यावेळी सुद्धा लोकांना अपेक्षा होती की H-1B व्हिसाबद्दल किंवा जे IT धोरण जे होतं की आउटसोर्सिंगचं धोरण असतं ह्याबद्दल खूप चर्चा होईल किंवा याबद्दल काही घेईल, तर ती चर्चा कुठे झाली नाही किंवा दिसलं नाही, काय सांगता?
याच्यावर द्विपक्षीय करारावर त्यांनी सह्या केल्या, व्यापार वाढावा याच्यावर आपण चर्चा केली, परंतु व्हिसाच्या बाबतीत, कारण अमेरिकेमध्ये जवळपास 40 लाख भारतीय राहतात या क्षेत्रात काम करणारे, तर यांना एक उत्सुकता लागून होती आणि ट्रम्प प्रशासनाने आधीच घोषित केलेलं होतं की हा मुद्दा चर्चेला येणार नाही.
हां, हो,
तरी या पार्श्वभूमीवर तरीसुद्धा आपल्या देशामध्ये अनेकांना अपेक्षा होती की हा चर्चा मुद्द्याला येईल, पंतप्रधान तो मुद्दा लावून धरतील, परंतु दुर्दैवानं तसं झालं नाही. तर मग या बाबतीत असं म्हणावे लागेल की हा मुद्दा चर्चेला न आल्यामुळं मग अनेक भारतीयांची निराशा झाली, विशेषतः जे IT क्षेत्रातले जे अभियंते आहेत ते.
IT उद्योगातले आहेत
तर यामुळे भारताच्या परराष्ट्र धोरणाचा हा विजय ठरावा का? कारण तर मी म्हणेन की हा एक पराभव एक प्रकारे आहे, कारण भारतीयांच्या परराष्ट्र धोरणाचा एक भाग असतो की भारतीयांचे हितसंबंध त्या देशामध्ये जोपासले गेले पाहिजेत, परंतु दुर्दैवाने तसं ते झालं नाही ह्यावेळेस.
जोपासले,
तो एक डिप्लोमसीचा पण एक भाग असू शकतो, पुढच्या वेळेस तो मुद्दा चर्चेला येऊ शकतो. त्यानंतर द्विपक्षीय, पण एक गोष्ट नेहमी लक्षात घ्यायला पाहिजे की म्हणजे त्याच्या थोड्या वेळ आधीच पंतप्रधानांनी अमेरिका आणि भारतातल्या म्हणजे अनेक उच्चपदस्थ अशा व्यावसायिकांची त्यांनी भेट घेऊन भारतामध्ये गुंतवणूक करायला
बरोबर, ज्या संधी आहेत त्याच्या प्रोत्साहन,
तर त्याची माहिती दिली होती आणि भारत हा एक वेगळा देश आहे, मागच्या 3 वर्षात बरीच स्थिती बदललेली आहे, तर तुम्ही येऊन गुंतवणूक करा, हे एक थोडंसं प्रोत्साहन देणारं निश्चितच आहे. परंतु ट्रम्प प्रशासनाने जसं सांगितलेलं आहे की अमेरिकेतल्या स्थानिक अभियंत्यांवर आणि त्यांच्या कुशल कामगारांवर जी नोकरी, त्यांच्या नोकरीवर जी गदा येईल तर ती येऊ नये त्याच्यासाठी जे प्रयत्न म्हणजे ट्रम्प प्रशासनाचे आहेत तर त्याचा एक भाग असू शकतो.
हा
म्हणून ते म्हणलं की ते आउट ऑफ बॉक्स जाऊन निर्णय घेतात, तर ते इथेही लागू होतं.
सर, यात दुसरं म्हणजे जसं म्हटलं चीन आणि पाकिस्तानची विशेष नजर या भेटीवर होती आणि अपेक्षेप्रमाणे त्यांच्याकडनं ज्या प्रतिक्रिया आल्या की चीनच्या ग्लोबल टाइम्स, ग्लोबल वर्ल्ड त्यांचं वृत्तपत्र आहे, त्यात त्यांनी म्हटलेलं आहे की ह्या दोघांची भेट किंवा दोघांची जे काय म्हटलं जो रॅपो त्यांचा झाला, डेव्हलप झाला, हा विनाशकारी असं चीनच्या वृत्तपत्रात म्हटलं. तर पाकिस्तानच्या जर दूरचित्रवाहिन्या ज्या तिथल्या आहेत त्यांनी म्हटलंय की हा एक लॉलीपॉप दिलेला आहे भारताला. म्हणजे अशा प्रकारची प्रतिक्रिया अर्थात अपेक्षित होतीच, पण कुठेतरी आंतरराष्ट्रीय पटलावर भारताची प्रतिमा त्याच्यात उंचावलेली आहे की हे जे निगोशिएशन म्हणा की जे हितसंबंध पण दृढ केलेले आहेत त्या दृष्टीने आंतरराष्ट्रीय राजकारणात विशेषतः चीन, कारण चीनचे आता महत्वाकांक्षा वाढते, त्याला युरोपपर्यंत रस्ता न्यायचा आहे, पाकिस्तान पहिल्यापासून दहशतवाद्यांचं आश्रयस्थान झालेलं आहे, त्यामुळे त्यांना तसाही फरक पडत नाही. चीन आणि याच्या बाबतीत काय सांगता येईल?
चीनचं मागील काही दिवसामध्ये जर एक पाहिलं ओबोर, वन बेल्ट वन रोड, त्यांचं एक महत्वाकांक्षी असा महाप्रकल्प आहे. तर या महाप्रकल्पातून म्हणजे हा चीन आणि आशिया खंडात पासून युरोपला जोडणारा महाप्रकल्प, आणि त्यामध्ये भारत सहभागी झाला नाही. भारताने त्याच्यावर बहिष्कार टाकला होता, कारण त्यांचं म्हणणं जसं त्यांच्या म्हणण्यानुसार की पूर्ण आशियाचा विकास होईल, पण भारताच्या म्हणण्यानुसार की हे पाक व्याप्त काश्मीरमधून हा रोड जातोय, हा मार्ग जातोय, तर कुठे ना कुठे भारताला ही चिंता नेहमीच लागलेली असते आणि याच्यातून मग हे दहशतवादी कार्यवाही होतील, त्याला चीन प्रोत्साहन देईल, मग पाकिस्तानने नेहमीच भारताविरुद्ध अशी भूमिका घेऊन दहशतवादी कारवाई केलेल्या आहेत, हे सर्वश्रुतच आहे.
हो
तर या सगळ्या धोरणाचा विचार करता अमेरिकेने सुद्धा भारताने ही जी चिंता व्यक्त केलेली आहे तर त्यावरही सहानुभूती दाखवली आहे. तर मी म्हणेन की ती एक पोकळ सहानुभूती आहे, कारण अमेरिका पण नाही अमेरिकाही त्याच्यात सामील झालेली होती बेजिंगच्या या परिसंवादामध्ये, या कॉन्फरन्समध्ये सामील होणे.
हा, पहिल्यापासून पाकिस्तानमध्ये अमेरिकेने फार
आणि पूर्वीच्या अनेक राष्ट्राध्यक्षांनी पाकिस्तान आणि चीनला एक नेहमी भारताविरुद्धच वापरलेलं आहे तसं जर म्हणलं तर.
हो
पण मागच्या काही वर्षामध्ये चीन जरा बदललेला आहे, जागतिक समीकरणं थोडीशी बदललेली आहेत. म्हणून एक गोष्ट आपण नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे की आपल्याला काय मिळालं आहे त्याच्यापेक्षा पाकिस्तानला काय नाकारलं गेलेलं आहे किंवा भविष्यामध्ये नाकारलं जाईल याच्यामध्ये भारताची डिप्लोमॅसी ही कशी विजयी झालेली आहे, म्हणून त्याच्यावर भाष्य करणं आत्ताच योग्य आहे असं मी म्हणणार नाही.
हो झालेली, बरोबर. सर, पोर्तुगाल आणि नेदरलँड एकतर ते मित्रराष्ट्र होतेच आपले, थोडक्यात काय सांगता येईल? व्यावसायिक संबंध म्हणजे व्यापार किंवा इतर सामंजस्य करा.
हे दोन्ही फार लहान देश आहेत, तर परंतु नेदरलँड्स एक आपला नैसर्गिक भागीदार आहे. भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये त्यांनी नेहमीच योगदान दिलेलं आहे आणि पोर्तुगालचे पंतप्रधान हे भारतीय वंशाचेच आहेत, तरीसुद्धा त्यांच्याबरोबर आपले संबंध म्हणजे पोर्तुगीज आपण हे काळ म्हणतो, गोव्यामध्ये त्यांचं, हां, गोव्यामध्ये त्यांची कॉलनी होती.
हो, गोव्यामध्ये होतं.
तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता या दोन देशांचं म्हणजे ते नेहमी अनेक युरोपियन देशांना भेटी देऊन त्यांच्याशी संबंध चांगले ठेवणे, त्यांच्याशी व्यापार वृद्धिंगत करणे हेच एक महत्त्वाचा एक भाग राहिलेला आहे.
हो
आणि मोदीच्या परराष्ट्र धोरणाचा एक भाग म्हणजे इंडियन कम्युनिटी अब्रॉड, म्हणजे त्यांचं योगदान भारतीय अर्थव्यवस्थेला कसं राहील, हां, तर याचाच नेहमी त्यांनी विचार केलेला आहे.
हो, राहील, बरोबर,
आणि त्याच पार्श्वभूमीवर त्यांनी पोर्तुगालच्या पंतप्रधानाची भेट घेतलेली होती.
निश्चित.
हां, आणि त्याबरोबर नेदरलँड्स बरोबर आपले व्यापारी संबंध नेहमीच चांगले राहिलेले आहेत.
हो,
तर आणि नेदरलँड्स थेट गुंतवणूक करणारा हा तिसरा देश आपल्याकडे आहे, असं म्हणजे प्रचंड गुंतवणूक त्यांनी केलेली आहे आणि भारतीय अर्थव्यवस्थेत ह्या दोन्ही राष्ट्रांचं महत्त्वाचं योगदान राहील.
परकीय गुंतवणूक, हो, निश्चितच निश्चितच.
आणि अमेरिकेच्या धोरणावर अजून एक बोलायचं किंवा या दोन युरोपियन राष्ट्रांवर की संयुक्त राष्ट्रसंघाच्या स्थायी सदस्यत्व मिळवण्यासाठी सुरक्षा परिषदेचं, तर त्याचा एक पाठिंबा सगळीकडे मिळवणं, तर ते एक आपल्या राजकारणाचा, हां, ते एक लोकमत तयार करणं, अनेक देशांमध्ये आपली प्रतिमा चांगलं करणं ह्या योग होता.
हो हो, ते अनेक राष्ट्रमत तयार करणं, बरोबर. हो,
आणि त्याच्यामध्ये मला वाटतं बऱ्यापैकी भारताचं जे राजनैतिक धोरण आहे ते बरंच यशस्वी झालेलं आहे.
पुढे पाऊल पडलेलं आहे. निश्चित सर. आणि मुळात इस्लामी दहशतवादाचं बिमोड हा एक रत्न आलेला आहे आणि ओपनली अमेरिकांनी सुद्धा त्याच्याबद्दल म्हटलेलं आहे. आणि कुठेतरी डिप्लोमसी is engagement आणि सतत एंगेज ठेवणं याच्यात
आणि आपण हे म्हणतो की आपलं जे दहशतवाद आपण हे म्हणतोय फक्त इस्लामिक दहशतवादी अफगाणिस्तान, पाकिस्तान यांच्याशी त्यांच्यापुरतंच मर्यादित आहे, परंतु इतर देशांचं जर दहशतवादाचे जर घेतलं तर त्याची व्याप्ती ही खूप मोठी आहे.
हो खूप मोठी आहे.
ही इतकी मोठी व्याप्ती आहे तर त्याकडे दुर्दैवानं आपण दुर्लक्ष केलेलं आहे, नेहमीच दुर्लक्ष केलं.
हो,
उत्तर कोरियाचा प्रश्न आहे, इस्रायलचा सुद्धा आपण हे म्हणू शकतो त्या बाबतीत, अरब राष्ट्रांमध्ये त्यांचे.
उत्तर कोरियाचं त्याच्याही मला वाटतं, हो बरोबर आहे. पण कुठेतरी सर ही एंगेजमेंट, ज्याला diplomacy is nothing but engagement, त्याकडे आपण हे चाललेलो.
हां,
आज आपण 9:30च्या बातमीपत्रात सहभागी झाल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. खरं तर विषय अतिशय व्यापक आहे, पण आपण 10 मिनिटं आमच्याशी चर्चा केली. धन्यवाद.
धन्यवाद.